मुख्यमंत्री Devendra Fadanvis मेट्रोच्या जे पायलट असतात त्यांच्या शेजारी त्यांच्या केबिनमध्ये बसलेले आहेत, त्यांच्या सोबत आहेत आणि आता मेट्रोचं टेस्टिंग सुरू होणार आहे. आपण पाहतोय मुख्यमंत्री Devendra Fadanvis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि त्याचबरोबर प्रताप सरनाईक सुद्धा मंत्री महोदय त्यांच्या सोबत आहेत. आज मेट्रो 9च्या टप्प्याचं इथे पहिल्या टप्प्याचं टेस्टिंग सुरू होणार आहे. 4 किलोमीटरचा हा टप्पा आहे. याच्यामध्ये दहिसर पूर्व ते काशीगाव असा हा महत्त्वाचा टप्पा आहे. आणि मगाशी माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं होतं की एकदा हा टप्पा सुरू झाला की वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरची मुंबईतल्या ट्रॅफिकची जी परिस्थिती आहे ती आणखीन सुधारण्याची प्रचंड मोठी शक्यता आहे. यामध्ये एकूण 8 स्थानक असतील आणि भोंगा वाजलेला आहे, लवकरच हे टेस्टिंग सुरू होत आहे. मुंबई मेट्रोमध्ये आणखीन एक मोठा टप्पा जोडला जातोय आणि अर्थातच मुंबईचं हे जे मेट्रो नेटवर्क आहे ते आणखीन आणखीन विस्तृत व्हायला लागलंय. काहीच दिवसांपूर्वी BKC ते वरळी या अंडरग्राउंड मेट्रो ॲक्वा 3 चं सुद्धा उद्घाटन झालेलं होतं आणि हे पहा आपण पाहतोय टेस्टिंगची ही संपूर्ण जी सफारी आहे ती आता मार्गस्थ झालेली आहे. अतिशय अप्रतिम पद्धतीने या मेट्रोला सजवण्यात आलेलं आहे आणि पूर्ण सुरक्षेच्या चोख व्यवस्थेमध्ये टेस्टिंग पार पडत आहे. आपले प्रतिनिधी ईशांत देशमुख आपल्या सोबत आहेत. ईशांत, अर्थातच मुंबईकरांसाठी एक अतिशय मोठी अशी बातमी आहे. दर काही दिवसांनी मेट्रोचा कुठला ना कुठला तरी टप्पा पूर्ण होतोय, त्याचं टेस्टिंग सुरू होत आहे आणि त्यातलाच एक महत्त्वाचा भाग आहे हा मेट्रो 9चा टप्पा. कसा काय फायदा होणार आहे लोकांना याचा?
पूर्वी आता आपण बघू शकतो ही मेट्रो टेस्टिंगसाठी निघाली आहे. मोटारमॅनच्या साईडलाच मुख्यमंत्री Devendra Fadanvis आणि दोन्ही उपमुख्यमंत्री Eknath Shinde आणि Ajit Pawar हे मोटारमॅनच्या साईडला बसले होते. या मेट्रोमुळे खूप मोठा मुंबईकरांना दिलासा मिळणार आहे. ही आपण मेट्रो पाहिली असेल तर ही कमीत कमी दररोजचा जो प्रवास आहे लोकांना, त्यामुळे अनेक ट्रॅफिकच्या अडचणी येत आहेत. हे कुठेतरी या मेट्रोमुळे हा लोकांना दिलासा मिळणार आहे. त्याचबरोबर मेट्रो 9चा टप्पा हा या प्रमाणे 99% पूर्ण झाला आहे, पण टेस्टिंग नंतर हा डिसेंबर महिन्यामध्ये खुला करण्यात येणार आहे आणि यामुळे कुठेतरी नागरिकांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा देखील मिळेल. या मेट्रोमधून मीरा भाईंदर दहिसर हा देखील भाग जोडण्यात येणार आहे भविष्यामध्ये, हे देखील आता मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. त्याचबरोबर मोठ्या प्रमाणावरती या मेट्रो स्टेशनच्या परिसरामध्ये नागरिक हे देखील जमले होते, ते कुठेतरी या सर्व प्रकल्पाचं स्वागत करत होते आणि एक आनंद देखील नागरिकांच्या चेहऱ्यावरती दिसून येत होता. हा जो टप्पा आहे हा 5 किलोमीटरचा टप्पा आहे. याच 5 किलोमीटरच्या टप्प्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती वाहतूक कोंडी होत होती, पण याच मेट्रोमुळे कुठेतरी ही वाहतूक कोंडी सुटणार आहे आणि नागरिकांना मोठ्या प्रमाणावरती दिलासा देखील मिळणार आहे. पूर्वी
धन्यवाद ईशान या माहितीबद्दल. त्यामुळे आता डिसेंबरमध्ये हा टप्पा सुरू होण्याची शक्यता आहे. यामुळे अर्थातच 5 किलोमीटरचा जो महत्त्वाचा भाग आहे जो लागून असणार आहे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेला मुंबईच्या, त्यामुळे संपूर्णपणे वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती जी प्रचंड ट्रॅफिकची स्थिती सकाळच्या वेळी निर्माण होते पीक आवरला, ती बरीच कमी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे हा टप्पा अतिशय महत्त्वाचा मानला जातोय. या पहिल्या टप्प्यामध्ये दहिसर पूर्व, पांडुरंगवाडी, मीरागाव आणि काशीगाव अशी 4 स्थानकं असतील आणि मेट्रो 9 मुळे मीरा भाईंदर आणि दहिसर या भागामधली सुद्धा रस्त्यावरची वाहतूक कोंडी कमी होण्यास नक्कीच मदत होणार आहे. सर्वसामान्यांना प्रामुख्याने खूप मोठा दिलासा मिळेल, कारण पुढे ही जी मेट्रो आहे ती गुंदवली या स्थानकाजवळ येऊन मेट्रो 1ला सुद्धा येऊन मिळते आणि मेट्रो 1ला मिळाल्यानंतर तिथून पुढे घाटकोपरच्या दिशेने किंवा वर्सोव्याच्या दिशेने लोकांना प्रवास करणं सोपं पडतं. त्यामुळे मेट्रो टू मेट्रो कनेक्टिव्हिटी आता आणखीन वाढतीये हे स्पष्ट होतंय.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.